अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकपदी सोमनाथ घार्गे, राकेश ओला यांची मुंबईत बदली. अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची बदली झाली असून त्यांची नियुक्ती बृहन्मुंबईचे पोलीस उपायुक्त म्हणून करण्यात आली आहे. त्यांच्या जागी रायगडचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांची अहिल्यानगर जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. राकेश ओला यांनी अहिल्यानगरमध्ये कार्यकाळादरम्यान कायदा व सुव्यवस्थेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. त्यांच्या कार्यकाळात गुन्हेगारीवर नियंत्रण, पोलीस यंत्रणेचा लोकाभिमुख वापर आणि विविध सामाजिक उपक्रमांची अंमलबजावणी झाली. नवीन पोलीस अधीक्षक म्हणून येणारे सोमनाथ घार्गे हे अनुभवी अधिकारी असून त्यांनी रायगड जिल्ह्यात काम करताना प्रभावी पोलिसिंगसाठी विशेष ओळख निर्माण केली आहे. अहिल्यानगरमध्ये कायदा व सुव्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी ते नव्या जबाबदारीसह लवकरच पदभार स्वीकारणार आहेत.